म्हटलं आहे. विकसित भारताच्या प्रवासात महत्त्वाचं योगदान देणारं सहकार क्षेत्र अधिक प्रभावी बनवणं काळाची गरज असून डिजिटलीकरणाच्या माध्यमातून हे क्षेत्र पारदर्शक केलं जाईल, असं प्रतिपादन केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी केलं. अमित शहा यांनी आज सहकार धोरण 2025ची घोषणा केली, त्यावेळी ते बोलत होते. हे नवं सहकार धोरण विकसित भारताचा पाया मजबूत करेल, तसंच सहकारी चळवळ जनमानसात रुजवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सामान्य नागरिक या नव्या सहकार धोरणाचा केंद्रबिंदू असून यामुळे आत्मनिर्भर आणि सर्वसमावेशक सहकार मॉडेल निर्माण होईल, असं शहा म्हणाले. व्यावसायिक, पारदर्शक आणि उत्तरदायी, आर्थिकदृष्ट्या मजबूत आणि यशस्वी लहान सहकारी संस्थांना प्रोत्साहन देणं, सहकारी संस्थांच्या संख्येत 30% वाढ, प्रत्येक गावात किमान एक सहकारी संस्था स्थापन करणं, प्रत्येक तालुक्यामध्ये 5 आदर्श सहकारी गावं विकसित करणं हे राष्ट्रीय सहकार धोरणाचं एक प्रमुख उद्दिष्ट आहे. राष्ट्रीय सहकार धोरणाद्वारे पर्यटन, टॅक्सी सेवा, विमा आणि हरित ऊर्जा यासारख्या क्षेत्रात सहकारी संस्थांची स्थापना केली जाईल. सहकार मंत्रालयानं गेल्या 4 वर्षात अनेक कामगिरी नोंदवल्या. सर्वात मोठी कामगिरी म्हणजे आज देशातील सर्वात लहान सहकारी युनिटचा सदस्य देखील अभिमानानं आणि भक्कमपणे उभा राहिला आहे, हे शहा यांनी अधोरेखित केलं.